काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी काल जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल एकेरी उल्लेख केला, त्यांच्याबद्दल काही अपमानजनक वक्तव्य केलं आणि त्यानंतर आता स्वस्वरूप संप्रदायाचे सगळे जे भक्तगण आहेत ते खरं तर या ठिकाणी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जमलेले पाहायला मिळतात. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी सगळेच भक्तगण जे आहेत ते जमलेले आहेत. जगद्गुरूंचा अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही अशा पद्धतीचं एक इशारा देण्यात येतोय आणि या ठिकाणी समस्त पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी हजारोंच्या संख्येने हे सगळे भाविक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचबरोबर विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं आहे. विजय वडेट्टीवार यांनी माफी मागावी अशा पद्धतीची मागणी केली जाते. त्यामुळे या सगळ्या भक्तगणांशी बोलून नेमकी त्यांची या सगळ्यामधली भूमिका काय आहे आणि मागणी काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार. काय सांगाल, कालचं जे काही वक्तव्य होतं त्यानंतर इतका सगळा जनसमुदाय आज इथे पोहोचलेला आहे, काय नेमकी मागणी करताय?
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे अखंड हिंदू धर्माचे धर्मगुरू आहे आणि धर्मगुरू असताना विश्व हिंदू परिषदेने त्यांना जगद्गुरू ही पदवी बहाल केलेली आहे तेरा तेरा षडदर्शन आखाड्याने. तर हे असं असताना हा विजय वडेट्टीवार साधा आमदार हा काय बोलतोय की साधू संत साधू संत याच्यावरती प्रश्नचिन्ह करतोय. पण हे काय करतोय, हव्यासापोटी तो अनुसया मंगल कार्यालय नागपूर या ठिकाणी सपत्निक दर्शनासाठी येतो, दोन दोन तास लाईन मध्ये थांबतो, स्वामींचे आशीर्वाद घेतो आणि हे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी वक्तव्य करतो. वक्तव्य करत असताना जे स्वामीजींनी काय केलंय, स्वामीजींनी सांगितलं की बाबा जे धर्माचं कार्य करतील यांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहा, म्हणूनच हा महायुतीचा विजय झाला. आणि विजय झाला असताना त्याच्या पोटशूळ उठलं आणि अशी वक्तव्य करत हा वाचाळवीर उठून सुटला. पण आम्हाला एवढंच यांच्याकडून अपेक्षा आहे की यांनी जाहीर माफी आमच्या दैवताची मागावी, आमच्या काळजाची जाहीर माफी यांनी मागावी. नाही मागितली माफी तर येणाऱ्या निवडणुकामध्ये आमचे जगद्गुरू श्री धर्मीय हिंदू धर्मीयांच्या मार्फत जे काही निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही वोट बँकेमधून त्यांना दाखवून दिल्याशिवाय कदापि गप्प बसणार नाही. आणि याच्याही पेक्षा माफी नाही मागितली याच्याही पेक्षा तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल. श्री गुरुदेव.
काय सांगाल, काय नेमक्या भावना आहेत, कुठून कुठून लोक या ठिकाणी आले?
षडदर्शन आखाडा परिषदेच्या वतीनं जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांना ही जगद्गुरू पदवी बहाल केलेली आहे. आज जर एवढ्या जर आखाड्यांनी जर त्यांना जर जगद्गुरू महाराजांच्या पदवी दिली असताना ज्याला अक्कल नाहीये अशा जर माणसांनी काय असं वक्तव्य करावं, एकेरी वक्तव्य करायची संतांची अशी नाही परंपरा. महाराष्ट्र ही साधू संतांची आणि शूरवीरांची भूमी आहे आणि अशा या पवित्र भूमीमध्ये अशा जर काँग्रेसचा नेता विजय वाल्यांनी असं वक्तव्य, बकाल वक्तव्य केलं, त्याचा आम्ही आज आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आज आज सकल हिंदू परिषद आणि आज सकल हा हिंदू समाज आज एकवटलेला आहे. कारण का जर तुम्हाला जर हिंदू एकत्र झालेली तर तुम्हाला जर काँग्रेस पक्षाला जर बघवत नसेल तर याचा तीव्र आंदोलन आम्ही येणार जे काही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीये. कारण ह्या मतदानातच आज आपण हा सगळे जेव्हा संतांनी आवाहन केलं की सगळे आज हिंदू एकत्र या आणि हिंदू एकत्र आल्याच्या नंतर महायुतीला जर सर्व जर जर भरघोस मतांनी जर निवडून आली,
म्हणजे काँग्रेस हिंदू विरोधी पक्ष आहे असं म्हणायचं?
अजिबात नाहीये. आज जर जर विजय वडेट्टीवार जर अनुसया नागपूर या ठिकाणी जर दर्शनाला जातात मग जगद्गुरूबद्दल अशा वाईट वक्तव्य का बोलतात ते? याकरता आज आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आज सगळे जर एकत्र झाले तर मग असं का, तर त्यांनी जाहीर माफी मागावी स्वामींची, असा आम्ही या निदर्शनातनं सांगू इच्छितो.
आम्ही सर्वजण निषेध करत आहोत या गोष्टीचा, त्यांनी जाहीर माफी मागावी.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे संपूर्ण धर्मगुरूंचे गुरु आहेत, लक्षात घ्या. आणि या ठिकाणी जगातल्या गुरूंचे गुरु असताना, हिंदू धर्मांचं इतकं सुंदर कार्य करत असताना तर त्यांच्या कार्यावरती हे जर आक्षेप घेत असतील, त्यांच्या दर्शनासाठी हा विजय वडेट्टीवार मूर्ख माणूस जातो आणि त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतो.
अख्ख्या जगाचं कल्याण केलेलं आहे. हा? मग?
मग ह्याला मूर्खाला माहित नाही का जगद्गुरु श्री कोण आहेत? आमच्या जगद्गुरु श्रींविषयी जर कोण काय अपशब्द बोलला तर संपूर्ण अनुयायी जे आहेत ते आता इतके प्रचंड तापलेले आहेत, त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये नक्की आम्ही दाखवून देऊ. जगद्गुरु श्रींनी सांगितलं हिंदूंची वोट बँक तयार झाली पाहिजे, ह्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? जगद्गुरु श्रींनी सांगितलं धर्मगुरु आहेत ते, धर्मगुरूंचं सगळ्यांनी ऐकायलाच पाहिजे. जगद्गुरु महाराज की, जगद्गुरु जगद्गुरु महाराज की, जगद्गुरु जगद्गुरु श्रींनी आवाहन केलं हिंदू जनतेला आणि विशेष म्हणजे सगळ्यांनी त्यांच्या वक्तव्याचं, त्यांचा जगद्गुरु श्रींनी सांगितलं त्यांचं तंतोतंत सगळ्या अनुयायांनी पालन केलं. आम्हाला आमच्या जगद्गुरु श्रींचा सार्थ अभिमान आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ह्या जगद्गुरु श्रींच्या कार्याचा जो लेखाजोखा आहे तो संपूर्ण जगाला माहित आहे. त्यामुळे हे वडेट्टीवारांनी काही सांगायची आम्हाला आवश्यकता नाही. आम्ही सगळेजण या ठिकाणी बघा, जगद्गुरु श्रीपद काही असंच मिळत नाही. या ठिकाणी जे आखाड्याची परिषद आहे, आखाड्याचे साधू संत लाखो आहे, ह्या आखाड्यांच्या साधू संतांच्या माध्यमातून जगद्गुरु श्री हे इतकी महान पदवी मिळाली असताना या वडेट्टीवाराला साधू संतांविषयी रिस्पेक्ट ठेवता येत नसेल तर हा जगाला काय नेता म्हणून मिरवतो? सांगा तुम्ही आम्हाला उत्तर त्याच्यावरून पाहिजे. हा काँग्रेसचा नेता म्हणून मिरवतो ना, याला अधिकारच नाही तिथे हिंदू धर्माविषयी बोलण्याची किंवा जगद्गुरु श्रींविषयी. आम्हाला आमच्या धर्माचा, आमच्या जगद्गुरु श्रीचा सार्थ स्वाभिमान आहे आणि आम्ही सगळे जण पुणेकर या ठिकाणी लाखोंच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने जमलेलो आहोत निषेध करण्यासाठी.
साठी वडेट्टीवारने जगद्गुरु श्रींची जाहीर माफी मागावी, नाहीतर याचे परिणाम त्याला पुढच्या निवडणुकीमध्ये भोगावे लागणार लागणार आणि लागणारच.
आज या ठिकाणी षडदर्शन आखाडा परिषदेच्या वतीने जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांना जगद्गुरू हा पदवी बहाल केलेले असे असताना, हे माहीत असताना विजय वडेट्टीवार काँग्रेसचं जे आमदार आहे हे तथाकथित आमदार आहे का हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आज हा आमदारांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या बाबतीत अपशब्द वापरतोय आणि हे साधू संत आहे का म्हणून हा प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. यावेळी हा प्रश्नचिन्ह निर्माण करत असताना त्यांनी स्वतःच्या आत्मविश्वासाने सांगायला पाहिजे. ज्यावेळी नागपूरमध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांचं प्रवचन दर्शन अनुसया मंगल कार्यालयामध्ये असतो, तो तासनतास उभा राहून समस्या निर्माण करून घेतो आणि स्वतःचं भविष्य विचारण्यासाठी जगद्गुरू नरेंद्र महाराज महाराज यांच्याकडे येत असतोय. आज या ठिकाणी या वडेट्टीवारांनी जे अपशब्द वापरलाय याचं भोगावं लागेल काँग्रेस पक्षाला सुद्धा. आज तुम्ही म्हणले होते हा काँग्रेस पक्ष हा हिंदू विरोधी आहे का? हिंदू विरोधी जर काँग्रेस पक्ष नसेल तर त्याला वडेट्टीवाराला समज द्यायला पाहिजे काँग्रेस पक्षाने. येत्या चोवीस तासामध्ये त्यांनी जाहीर हिंदू समाजाची आणि जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांची माफी मागायला पाहिजे, अन्यथा आम्ही समजून घेऊ काँग्रेस पक्ष हा हिंदू विरोधी आहे, यात तीळ मात्र शंका नाही. त्यांनी जाहीर माफी मागितलं नाही तर येत्या काही दिवसामध्ये असो उद्यापासून वडेट्टीवारांना महाराष्ट्रामध्ये फिरणं मुश्किल होईल. त्यांनी चोवीस तासामध्ये जाहीर माफी मागून आमच्या जगद्गुरू श्रींचा माफी मागायला पाहिजे आणि हिंदू समाज हिंदू समाजाची माफी मागायला पाहिजे, अन्यथा हा आंदोलन सकल चालू राहणार आहे.
आज हे आंदोलन पुण्यात करताय, आणखी कुठे आंदोलन होणार आहेत का? जर माफी मागितली नाही तर पुढची भूमिका काय असणार?
प्रत्येक महाराष्ट्रात, प्रत्येक शहरामध्ये, राज्यामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये विजय वडेट्टीवारांचा आज या ठिकाणी निषेध निषेध आम्ही नोंद नोंदवतोय. कारण जगद्गुरू माऊली हे लाखो करोडांचं श्रद्धास्थान आहे आणि समाज उपयोगी कामं आज ॲम्ब्युलन्स असो किंवा शैक्षणिक उपक्रम असो, असे अनेक उपक्रम या ठिकाणी जगद्गुरू माऊली आज या ठिकाणी राबवतात. लाखो जीवांचं कल्याण जगद्गुरू माऊली करतात आणि अशा जगद्गुरू माऊलींच्या आमच्या श्रद्धास्थानावर जर अपशब्द वजे विजय वडेट्टीवार बोलत असेल तर त्या विजय वडेट्टीवारचा शंभर टक्के सर्वांनी निषेध केलाय आणि या ठिकाणी त्यांच्या फोटोला चप्पल हाणून त्या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतोय. कारण आमचं श्रद्धास्थान, आमची मन प्रत्येकाची त्या ठिकाणी आमची भूमिका एकच की विजय वडेट्टीवार यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील, त्यांच्या पक्षालाही भोगावे लागतील.
पुढची भूमिका काय? या संदर्भात मुख्यमंत्री किंवा आणखी कोणाची भेट वगैरे घेऊन काही निवेदन वगैरे देणार?
आम्ही सर्वजण मिळून आता या या विषयी चर्चा करणार आहोत आणि तेही आमच्याकडनं केलं जाईल.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी हे सगळेच भक्तगण जे आहेत ते अतिशय आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जोपर्यंत विजय वडेट्टीवार हे माफी मागणार नाही तोपर्यंत राज्यभरात खरं तर अशाच पद्धतीची तीव्र आंदोलन आम्ही करत राहू आणि जेव्हा ही माफी मागितली जाईल त्यानंतरच ही आंदोलनं मागे घेण्यात येतील अशा पद्धतीचा आक्रमक इशारा दिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.